31 मे 2021 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये पडेगाव, जिल्हा औरंगाबाद येथे कार्यरत प्रक्षेत्र व्यवस्थापक डॉक्टर बोरसे यांनी चक्क पायामध्ये पादत्राणे असतानाच पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या प्रतिमेची पूजा केली. विशेष म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावावर चालणाऱ्या मंडळामध्ये हा प्रकार घडला. त्यामुळे समाजामध्ये लवकरच ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सर्व समाजातून या घटनेचे तीव्र पडसाद उमटले. निषेध सुरू होऊन गुन्हा नोंद करण्याची मागणी काही महिलांकडून करण्यात आली. मुख्य म्हणजे डॉक्टर बोरसे यांची कारकीर्द वादग्रस्त ठरलेली आहे. डॉक्टर बोरसे ह्या फक्त अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या प्रक्षेत्र व्यवस्थापक म्हणून पगार घेतात आणि त्यांच्या कार्याची महती त्यांना माहिती नसावी की जाणीवपूर्वक त्यांनी असं केलेलं आहे, हे तपासण्यासाठी डॉक्टर बोरसे यांची खातेनिहाय चौकशी होणे सुद्धा महत्त्वाचं आहे. याबाबत मोर्शी येथील शेळी मेंढी पालनकर्त्या संगीता ढोके यांनी सुद्धा आपला आक्षेप उचलला आणि त्याबाबत त्यांनी डॉक्टर बोरसे यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला.
हॅलो.
हॅलो.
हां मॅडम, संगीता ढोके बोलते. तर फोन यासाठी केला की हे जे झालं प्रकरण ते बूट घालून तुम्ही हे करण्याचं, पूजा करण्याचं, फोटो काढण्याचं, अहिल्याई.
मॅडम, बुटं घालून मी पूजा करेल का? मला तेवढंच सांगा तुम्ही की तेवढा कॉमन सेन्स मला पण आहे मॅडम.
मग तेवढं मला फोटो तर पाठवा. काय हे केलं पण ते सगळ्यांचे बूट ऐकून तर घ्या तुम्ही.
मी पाठवते ना तुम्हाला, तुम्ही सांगा तर खरी मॅडम. मला तुमच्या समाजाचे लोक आता लिटरली ब्लॅकमेल करून राहिले मला इतकी.
नाही नाही, आता कालपासून हे झालं तर एक साधं 4-5 ओळीचं निवेदन देऊन की सॉरी बा काही असं केलं काय तुम्ही?
बरं मॅडम, मी बघितलंही नाही अहो, ते फोटोही मी टाकले नाही, मी त्या ग्रुपला सुद्धा नाहीये. तो कुणी व्हायरल केला फोटो मला तेही माहिती नाही, काहीच माहित नाही मला.
आता कोणीतरी असेल ना तिथे, कोणीतरी समाजाच्या भावना दुखावल्या जातेच ना मॅडम. तुम्ही एकदम जे उभे आहे, तुम्ही जे उभे आहे ते एकदम बूट घालून त्या फोटो शेजारी उभे आहे, अलगही पण उभ्या नाही आहे. आणि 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 कायदा काय सांगतो की तैलचित्राजवळ, कुठल्याही धार्मिक स्थळाजवळ, पवित्र वस्तूजवळ जर बूट वगैरे असला, त्या समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या तर ते दंडात्मक कारवाई होते. एवढं तर आपल्याला समजते ना. हं,
कोरेगाव भीमाहून तो फोन होता, त्यांचा बोलण्याचा टोनिंग तेच होतं.
हं,
त्यांना म्हटलं अहो दादा मला तसं करायचं असतं तर मी तुमच्या महामंडळातही थांबले नसते किंवा माझं काही इंटेन्शन नाही. मी तुम्हाला सांगते की मी ते पूजा करून माझ्या जागेवर जाऊन बसले, माझ्या जागेवर जाऊन बसले म्हणजे मी माझ्या जागेवर बुटं घालूनच बसेल ना म्हटलं, जिथं काढलेले तिथं. आणि फोटोचं काही हेच नव्हतं, त्यांनी आवाज दिला, माझ्या लक्षातही नाही, मी तशीच निघून गेली.
हं,
म्हटलं मी तुम्हाला एवढं पोलाइटली सांगते, बाय हार्ट सांगते की बाबा माझ्या मनातही नाही ते काय.
हं.
यानंतर मात्र संगीता ढोके यांनी सरळ मुंबईचा रस्ता धरला आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पादत्राणे घालून पूजा केली व हार घातला. याबद्दलची खातेनिहाय चौकशी त्यांची सुरू करावी अशी मागणी रेटून धरण्याकरिता संगीता ढोके यांनी मंत्रालयाशी संपर्क साधलेला आहे. यावर महामंडळाने कोणतेही पाऊल न उचलल्यास आणि प्रशासनाने कार्यवाही न केल्यास मोठे आंदोलन उभारले जाईल असा इशारा सुद्धा संगीता ढोके यांनी दिलेला आहे.
अशातच आता काही काल परवा सगळे संबंधित विभागाकडे तक्रारी गेल्या आणि तक्रारी गेल्यानंतर अजूनही तिच्यावर काही त्यांच्यावर काही कार्यवाही केली असं दिसत नाही आहे. आणि मी मध्ये त्यांच्यासोबत बोलले, त्यांना सांगितलं की मॅडम तुम्ही साधं माफीनामा तरी लिहून द्या, ठीक आहे तुमचं अवधानानं झालं असेल, पण त्यांनी आजपर्यंत माफीनामासुद्धा दिलेला नाही आहे. कारण त्यांच्याकडून जर अवधानानं झालं असतं तर त्यांनी लगेच त्या प्रकरणातून बाहेर येऊन माफीनामा सादर केला असता. आज 5 दिवस झाले त्या घटनेला, आज 5 दिवस झाले असल्यानंतरही त्यांचा काही माफीनामा आलेला नाही आहे. याचाच अर्थ त्यांनी जे हे कृत्य केलेलं आहे हे जाणीवपूर्वक केलं असल्याचं दिसते.
त्यांनी म्हणजे जाणून बुजून हे कृत्य केलेलं आहे आणि अहिल्यादेवीचा अपमान करायसाठी म्हणून त्यांनी बूट घालून त्यांच्या जयंतीला त्या हजर राहिल्या. वास्तविक पाहता थोर पुरुषांची जेव्हा जयंती केल्या जाते तेव्हा आपण बूट मंदिराच्या बाहेर काढतो आणि हे बूट घालून जेव्हा आपण प्रतिमेसमोर जेव्हा उभं राहतो तर मला तर असं वाटते सुशिक्षित न म्हणता त्यांना सुशिक्षित म्हणण्यात यावं आणि त्यांनी हे मीडियासमोर माफी मागावी. अन्यथा त्यांनी जर माफी मागी, या 2 दिवसाचा कालावधी आम्ही देत आहोत त्यांना, आणि 2 दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही मीडियासमोर तर आम्ही कलेक्टरकडे निवेदन देऊन त्यांना बडतर्फ करण्यात यावं असं निवेदन आम्ही सादर करू.
Vidarbha news bureau, Amravati.